संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर संगमनेर ते आळेफाट्याच्या दिशेने गोवंश मांसाची वाहतूक करणारी कार घारगाव पठारभाग येथील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या जागरूकतेमुळे पकडण्यात आली आहे. एक लाख वीस हजार रुपये किमतीचे सुमारे सहाशे किलो गोमांस घारगाव पोलिसांनी जप्त केले असून एकास अटक केली आहे. बजरंग दल गोरक्षक ऋषिकेश भोर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अहमद रजा इस्माईल शेख, वय अठ्ठावीस, राहणार नेहरू बाजार, परदेशपुरा, जुन्नर, पुणे याच्याविरुद्ध घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घारगाव पठारभाग येथील बजरंग दलाचे पदाधिकारी ऋषिकेश भोर व त्याच्या सहकाऱ्यांना गुरुवारी रात्री दहा वाजता संगमनेर ते आळेफाट्याच्या दिशेने गोमांस घेऊन जाणारी कार क्रमांक एम एच बारा एच झेड वीस बत्तीस बाबत माहिती मिळाली होती. त्यानुसार बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी डोळासणे येथील बांबळेवाडी शिवारात संगमनेर बाजूकडून येणाऱ्या रस्त्यावर लक्ष ठेवले होते. रात्री अकरा वाजेच्या सुमारास सदर कार कार्यकर्त्यांच्या दृष्टीत पडली. कार अडवून तपासणी केली असता आत जनावरांचे मांस आढळून आले. बजरंग दल कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या एकशे बारा हेल्पलाईन क्रमांकावर माहिती दिल्यानंतर घारगाव पोलिसांनी कार ताब्यात घेतली आहे. अधिक तपास police head constable Eknath Khade करत आहेत. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.